रमाई महिला मंच धुळे तर्फे दिनांक सात दोन दोन हजार अठरा रोजी दुपारी राजमाता महा महोत्सव दोन हजार अठरा साल जिल्हा व धुळे जिल्हा कबड्डी असोसिएशन क्युमाइन क्लब धुळे यांच्या वतीने शिवजयंती निमित्त आयोजित भव्य जिल्हास्तरीय या कबड्डी स्पर्धेची मनपा उपायुक्त यांच्या हस्ते करण्यात आली. महिला मंच धुळे तर्फे सात दोन दोन हजार रोजी दुपारी प्लॉट नंबर पस्तीस गौतम गौतम नगर गोंदूर रोड वलवाडी तालुका जिल्हा धुळे राजमाता रमाई महोत्सव दोन हजार अठरा उत्साहात साजरा करण्यात आला. राजमाता रमाई यांच्या जयंतीनिमित्त राजमाता रमाई महिला मंच महाराष्ट्र राज्य धुळे अंतर्गत भागाई शाळा येथे सांस्कृतिक कार्यक्रमांची मेजवानी देऊन जल्लोषात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष ताई सौ वंदना भामरे होते. नको करू हे हेवा तू करीना आजी माधुरीचा तुझा दर्जा खुला कुजा होईल, कर हे तू माता रमाईचे तुझे घरोघरी पूजा होईल. या शब्दात तमाम महिला भगिनींनी माता रमाईचे महत्त्व विशद करून दिले. या कार्यक्रमाचे उद्घाटक शोभाताई वाघ, माननीय कल्प कल्पनाताई खरात, वलवाडी सरपंच सुशीलाताई इशी, नगरसेविका सरोजताई कदम, आशा आशालता बागुल, शांतिकमाल बैसाने सचिव व रमाई मंच सदस्य शीतल गांगुर्डे, आम्रपाली गांगुर्डे आगळे, शीतल भामरे, भारती सैंदाने, साबित नागमल, सीमा बैसाने, नीता गांगुर्डे व सर्व सदस्य सदस्यांनी या कार्यक्रमात मेहनत घेऊन साजरा केला.
राजमाता रमाईची जयंती, त्या निमित्ताने राजमाता रमाई महिला मंच महाराष्ट्र राज्य धुळे अंतर्गत आपण महिलांच्या कलागुणांना तसेच मुलींच्या कलागुणांना वाव मिळावा म्हणून एक छोटेखानी सांस्कृतिक.
कार्यक्रमाचं आगळं असं आयोजन आणि नियोजन केलेलं आहे. मी जास्त वेळ घेत नाही, कारण पुढे आपल्याला बराच वेळ आपला कार्यक्रम लांबणार आहे आणि त्याची उत्सुकता आपल्या सगळ्यांना आहे आणि मी थोडंसं रमाईंच्या जीवन चरित्रावर बोलणार आहे. बघा, आमच्या रमाई कशा होत्या. आपल्याला एवढंच माहितीये की रमाई शेण शेणाच्या विरोधात थोपटायच्या आणि बाबासाहेबांना मदत करायच्या, एवढंच माहिती आपल्याला. एक रमाई बाबासाहेबांसारखे कशा स्वाभिमानी होत्या ते मी तुम्हाला एका उदाहरणाने सांगेन. बघा, एकदा लंडनला बाबासाहेब शिकायला जातात. लंडन माहिती ना? लंडन पोरांना माहिती ना? परदेशात शिकायला गेले होते आणि खूप हलाखीची अशी परिस्थिती त्या रमाईवर आलेली होती. त्या गरिबींनी गरिबींशी झुंज देत होत्या, लढत होत्या आणि अशा परिस्थितीमध्ये बाबासाहेबांचे जे काही कार्यकर्ते होते त्या कार्यकर्त्यांनी हेरलं की आता आपण रमाईंना काहीतरी मदत केली पाहिजे आणि म्हणून त्यांनी काय केलं की सगळ्यांनी पैसे गोळा केले आणि त्या रमाईंना द्यायला गेले. रमाईने सगळ्यांचा आदर केला आदर केला परंतु रमाईने ते पैसे घेतले नाही. रमाई स्वाभिमानी होते आणि ते पैसे नाकारून रमाईंनी शेणाच्या घरात थोबाडल्या. रमाईनी फाटकी लुगडे घातली. रमाईचं जेव्हा बाळ मेलं तेव्हा रमाईंकडे त्या बाळाला विल्हेवाट लावण्यासाठी कपडा नव्हता. तेव्हा रमाईंच्या त्या नेसलेल्या त्या धोतरीला, नेसलेल्या त्या लुगड्याला रमाईच्या कितीतरी चिंध्या जोडलेल्या गाठी होत्या. त्याच गाठी रमाईंनी त्याच गाठीचं ते लुगड्या रमाई फाडतात आणि आपल्या बाळाला ते पांघरतात आणि बाळा.
जिल्हा व धुळे जिल्हा कबड्डी असोसिएशन क्युमाइन क्लब शिवजयंतीनिमित्त भव्य जिल्हास्तरीय खुल खुल्या कबड्डी स्पर्धाचे आयोजन करण्यात आले. या स्पर्धेचे उद्घाटन मनपा उपा उपायुक्त माननीय रवींद्र जाधव यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाची उपस्थिती Muzaffar Ali Sayyad kabaddi association association secretary Manohar Manohar Chaudhari, Sambhaji brigade अध्यक्ष हेमंत भडक, सम समिती अध्यक्ष विलास मराठे, नंदुभाऊ अहिराव, डॉक्टर सुलभा कुवर, सुरेखा नांद्रे, महेश पाटील, सचिव नाना शिरसाट, विकास मराठे, संदेश दाभाडे, आकाश माळी, नितीन ठाकूर, निखिल ठाकरे आदी कार्यकर कार्यक्रमाला उपस्थित होते.
आपण खरं तर शिवजयंती निमित्त कबड्डी स्पर्धा ठेवणं ही एक अभिनव कल्पना आहे, कारण छत्रपती शिवरायांनी जे मावळे त्या काळी जमा केले ते मावळे अगदी हिरून कुस्ती कबड्डी हे जे मातीतले खेळ होते या या मातीतून त्यांचे मावळे तयार झाले होते.
महाराष्ट्रामध्ये जे मातीतले खेळ आहेत त्यात कबड्डी असेल, कुस्ती असेल, खो खो असेल, या खेळांना अनन्यसाधारण महत्व आपल्या राज्यामध्ये आहे. कबड्डी तर आता आंतरराष्ट्रीय पातळीवर पोहोचलेली आहे. ज्याप्रमाणे क्रिकेट, फुटबॉल, हॉकी हे खेळ खेळ आंतरराष्ट्रीय खेळल्या जातात आणि त्याच्या आता तरुणांना वाव मिळावा म्हणून I P L सारख्या स्पर्धा क्रिकेटमध्ये तसेच फुटबॉल आणि हॉकीमध्ये सुद्धा अशा लीगच्या स्पर्धा होत आहेत.
नमस्कार, मी विकास मराठे, संभाजी ब्रिगेड धुळे शहर उपाध्यक्ष, संभाजी ब्रिगेड धुळे जिल्हा व कब धुळे जिल्हा कबड्डी असोसिएशन व क्युमाइन क्लब यांच्या संयुक्त विद्यमानाने शिवजयंतीनिमित्त भव्य जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धेचं आयोजन आज क्युमाइन क्लब या ठिकाणी करण्यात आले आहे. तरी जिल्ह्यातील पंधरा संघांनी या स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवलेला आहे आणि स्पर्धेच्या समारोपाला महेंद्र सिंग महेंद्र राजपूत सर प्रो कबड्डीचे स्टार हे येणार आहेत.
स्पर्धा किती तारखेपर्यंत आहे?
आज स्पर्धा आज सात आणि आठ तारखे.
किती दिवस आहे? सात आणि आठ.